Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीच्या अध्यक्षपदाची निवडणूक अखेर बिनविरोध पार पडली. निवडणुकीचा निकाल स्पष्ट होताच गावात जल्लोष सुरू झाला. याचवेळी माजी आमदार राजन पाटील यांचे सुपुत्र बाळराजे पाटील यांनी केलेल्या वक्तव्यावरून नवा वाद पेटलाय. दरम्यान माजी आमदार राजन पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये व्हायरल झालेल्या व्हिडिओवर तसेच बाळराजे यांच्या वक्तव्यावर बोलताना त्यांनी बाळराजे पाटील यांच्या वक्तव्याबाबत जाहीर माफी मागितली आहे.
हा आमचं गाव ग्रामपंचायत होतं तेव्हा अनगरण बाजूला एक सात आठ गावं आहेत. ह्या गावामध्ये आमच्या जन्माच्या आधीपासून निवडणूकच झालेली नाही आहे. सगळ्या निवडणुका अ अविरोध होतात. नगरपंचायत झाल्यानंतर पहिली ही निवडणूक, ही निवडणूक ही अविरोध करायची. अशा प्रकारे आमच्या गाव, आमचा परिसर ही परंपरा टिकवायची म्हणून करता प्रयत्न करत असताना काही तालुक्यातील मंडळींनी नाहक इथं निवडणूक लावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना त्यात अपयश आलं. ह्या गावामध्ये सर्व जाती, धर्म, सगळ्याच विचाराची माणसं एकत्रित येऊन निवडणूक लागली तर सलोखा बिघडतो, म्हणून निवडणूक न लावता एका मतानं आपण ह्या निवडणुका पार करायच्या अशा विचारानं हे गाव गेल्या पन्नास साठ वर्षापासून काम करतात. त्यामुळं तशाच प्रकारची निवडणूक व्हावी ही ग्रामस्थांची इच्छा आणि त्या इच्छेला आता भगवंताच्या कृपेनं यश आलं असं मी समजतो. म्हणजे काय आहे की आमच्या गावामध्ये कधीही निवडणूक नाही झाली आणि मग हे निवडणूक झाली म्हणल्यावर तरुण पोरं थोडे उत्साही असतात, त्यामुळं त्याने तो उत्साह साजरा करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आमच्या मुलानं जे काय तिथं वक्तव्य केलं त्याचं मी समर्थन करणार नाही, परंतु तसा तो माझ्या माझ्या दृष्टीनं नाही, पण राजकारणात तो राजकारणाचा तो लहान आहे आणि म्हणून करता त्याच्या तोंडून जरी नकळत अशा प्रकारचं काय वक्तव्य गेलं असेल तरीसुद्धा मी त्याचा वडील म्हणून पाटील परिवाराच्या वतीनं, कारण मोठे पवारसाहेब अजितदादा आज जरी ते माझे मी त्यांच्यापासून दूर गेलो असेल त्यांना अजितदादा कारणीभूत आहेत असं मी समजणार नाही, त्याला अनेक कारणं आहेत, तरीसुद्धा मी त्यांचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. जे आत्तापर्यंत वैभव उभा केलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या साहेबांचा आणि अजितदादांचा सिंहाचा वाटा आहे. आमच्या मुलाच्या तोंडून न कळत उत्साहात म्हणा, भावनेत म्हणा, जे अपशब्द झाले ते अत्यंकिंचित व्हायला नको होते. त्याबद्दल मी अजितदादांचं व्यक्तिशः आणि पवार परिवारांचं मी अंतकरणपूर्वक इथं दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा व्यक्त करतो. मोठ्या साहेबांच्या चरणी मी नतमस्तक होतो. माझी विनंती राहील की हा विषय आता इथं थांबवावा. आता थोडासा त्यांनाही राग असणारच आहे ना, कुणालाही स्वाभाविक स्वाभाविक राग असणारा, परंतु मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्यांनाही विनंती करतो की आपला बी एखादा मुलगा असेल, चुकला तर आपण त्याला पदरात घ्यायचं असतं. अजितदादांनी पार्थ असतील किंवा जय असतील तसा समजावा त्याला आणि त्याला पदरात घ्यावं, ही मी आपल्या वती आपल्या मीडियाच्या वतीनं मी त्यांना विनंती करेन. साहजिक आहे ना, ते कुठे मी नाव का बोलू, म्हणून तर मी पहिल्यांदाच म्हणलं की तो लहान आहे, चुकला असेल तो चुकलेला आहे. भावनेच्या भरात जोशमध्ये मुलांच्या समोर बोलताना चुकून त्याच्याकडनं असा एखादा शब्द गेला म्हणून करता आपण आई जर मांडीवर लहान मुलांना घाण केली तर मांडी कापत नसती, तसं तुम्ही मोठ्या मनानं ते संपून टाका विषयाची माझी विनंती.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.